मंगळाची महादशा, सावधान भारत देशा. नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्व ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अशा विषयावर चर्चा करणार आहोत आणि तो विषय म्हणजे मंगळ ग्रहाची महादशा आपल्या भारत देशासाठी कशी असेल. आता लवकरच भारताला मंगळाची महादशा सुरू होणार आहे. कुठल्याही पत्रिकेत महादशा बदलणं ही एक मोठी बाब असते. त्यानुसार येणारा काळ आपल्या देशासाठी कसा राहील, कुठल्या गोष्टी शुभ आहेत, कुठल्या अशुभ राहणार आहेत, अशा सर्व विषयावर आज आपण भारताच्या पत्रिकेच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करणार आहोत. आणि म्हणूनच आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतरांपर्यंत तो पोहोचू शकेल. चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या भारत देशाच्या पत्रिकेनुसार मंगळाची महादशा सुरू होणार आहे. जसं प्रत्येक मनुष्याची जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मस्थानानुसार पत्रिका तयार होते, तशीच देशाची, राज्याची, शहराची देखील तयार करता येते. महत्त्वाची बाब म्हणजे आपल्या जन्मपत्रिकेत जसं महादशा, अंतर्दशा असतात, तसंच देशाच्या पत्रिकेत देखील असतात आणि त्याचा देशावर मोठा परिणाम घडून येतो. त्यानुसार भारताला आता मंगळ ग्रहाची महादशा सुरू होणार आहे. मूळतः मंगळ महादशा म्हणजे चुकीचा शब्द असा अर्थ अजिबात काढू नका. महादशा म्हणजे विशिष्ट ग्रह त्या काळात अतिरिक्त शक्तिशाली होतो किंवा त्या ग्रहाला आपण त्या काळातील त्या पत्रिकेचा मुख्यमंत्री म्हणू शकतो. ज्योतिष नियमानुसार मंगळाची महादशा ही सात वर्षांची असते. या काळात अत्यंत वेगवान घडामोडी घडून येतील. ऊर्जा असेल, संघर्ष असेल आणि या सर्वांचा आपण शास्त्रशुद्ध पद्धतीने अभ्यास करणार आहोत. म्हणजेच धाडस, मंगळ म्हणजे शौर्य होय. ग्रहांचा सेनापती म्हणून आपण मंगळाला ओळखतो. तसंच मंगळ हा ऊर्जेचा कारक ग्रह देखील आहे. धाडशी निर्णय, दडपशाही, तुरुंग, शस्त्र, युद्ध, रक्त, वादविवाद, भांडणं अशा सर्व गोष्टींचा कारक मंगळ ग्रह आहे. पत्रिकेत मंगळाची शु स्थिती शुभ असेल तर तो राष्ट्राला यशस्वी नेतृत्व, आंतरराष्ट्रीय ताकद आणि आत्मनिर्भरता देतो. परंतु मूळ पत्रिकेत मंगळ ग्रह जर दुर्बल असेल, अकारक असेल तर तो राष्ट्राला अंतर्गत संघर्ष देतो.
राजकीय अस्थैर्य देतो, नैसर्गिक आपत्ती देतो. त्यानुसार आपल्या भारत देशाच्या संदर्भात आपण विचार करणार आहोत. आता आपल्या भारत देशाला मंगळ ग्रहाची महादशा सुरू होणार आहे. त्याच्या गुणानुसार आपल्या देशात काही महत्त्वपूर्ण बदल घडून येतील. मात्र केवळ मंगळ ग्रह या नावावर जाऊ नका, तर मंगळाचं पत्रिकेतील स्थान, राशी, त्याचे अंश, नवमांश, अष्टकवर्ग हे सर्व आपल्याला अभ्यासावं लागेल. भारताची मूळ कुंडली ही वृषभ लग्न आणि कर्क राशीची आहे. हे मी याआधी देखील अनेक व्हिडिओंमध्ये सांगितलेलं आहे. वृषभ राशीचे कारक ग्रह म्हणजे बुध, शुक्र आणि शनी असतात, तर कर्क राशीचे कारक ग्रह म्हणजे चंद्र, मंगळ आणि गुरु असतात. मग इथे एक विरोधाभास निर्माण होतो. एकीकडे स्थैर्य तर दुसरीकडे संवेदनशीलता दिसून येते. अशा स्थितीत कारक ग्रह शोधण्यासाठी नवमांश कुंडलीचा उपयोग केला जातो. भारताची नवमांश कुंडली ही मीन लग्नाची आहे, जी अत्यंत भावनाशील, संवेदनशील, धार्मिक आणि आध्यात्मिक प्रवृत्तीला दर्शवते. तिथे देखील कारक ग्रह हे चंद्र, मंगळ आणि गुरु हेच ठरतात आणि म्हणून भारतीय पत्रिकेत मंगळ हा कारक ग्रह ठरतो. त्यानंतर मंगळ ग्रहाची पत्रिकेतील स्थिती बघावी लागेल. कर्क राशीनुसार विचार केला असता मंगळ ग्रह भारतीय पत्रिकेत व्ययस्थानात विराजमान आहे. मुख्य बाब म्हणजे तो मिथुन राशीत आहे. ही बाब सकारात्मक वाटत नाही, कारण ज्योतिष नियमानुसार मिथुन राशीतील मंगळ हा नीचारोही असतो. येथे पुन्हा जेव्हा आपण नवमांश पत्रिकेकडे वळतो तर नवमांश पत्रिकेतील मंगळ ग्रह धनु राशीत म्हणजे अग्नितत्वाच्या राशीत विराजमान आहे आणि तसाच तो उच्चारोही देखील आहे. ही एक सकारात्मक बाब म्हणता येईल. याशिवाय अष्टकवर्ग पद्धतीच्या माध्यमातून बघितले असता मिथुन राशीला मंगळाने केवळ दोन बिंदू दिले तर धनु राशीला पाच बिंदू दिले आहेत. म्हणजे ही एक प्रोग्रेसिव्ह स्थिती आपण म्हणू शकतो. अशी जेव्हा स्थिती असते तेव्हा संघर्षानंतर यश असं दोन शब्दांमध्ये त्या फलिताचं आपण वर्णन करू शकतो. मात्र नेमका कोणता काळ कसा राहील, संघर्ष केव्हा असेल, या सर्वांचा देखील आपण अभ्यास करणार आहोत. यात महादशेचे काही सकारात्मक तर काही नकारात्मक परिणाम देखील समोर येणार आहेत. म्हणजे सकारात्मक जेव्हा आपण म्हणतो तेव्हा युद्धाची शक्ती वाढेल, संरक्षण व्यवस्था बळकट होईल, लवकर निर्णय घेणारं नेतृत्व तयार होईल, पोलीस तंत्रज्ञान यामध्ये वाढ होईल, अंतरिक्ष व्यवस्थेमध्ये वाढ होईल, G P S system develop होईल, संरक्षण यंत्रणा विकसित होईल. मात्र जेव्हा आपण नकारात्मक शक्यतांचा विचार करतो तेव्हा आंतरिक संघर्ष वाढतील, आंदोलनं वाढतील, नैसर्गिक आपत्ती येतील, जसं आग, महापूर, भूकंप यासारख्या गोष्टी होऊ शकतात.
शेजारी देशांसोबत तणाव निर्माण होईल, सत्ता संघर्ष निर्माण होईल. या एकाच वेळी होणाऱ्या शुभ आणि अशुभ परिणामांचा विचार केला असता ही महादशा म्हणजे परीक्षेची वेळ आहे असं आपण म्हणू शकतो. योग्य दिशेने वाटचाल करून देशाला शक्ती, प्रतिष्ठा आणि सुरक्षितता प्राप्त होऊ शकते. या मंगळ ग्रहाच्या महादशेचे आपल्या भारत देशावर काय संभाव्य परिणाम होतील याचा आपण अभ्यास करीत आहोत. पत्रिकेचा सखोल अभ्यास केल्यानंतर एक बाब लक्षात आलं की मंगळ ग्रहाचं भारताच्या राशीच्या आधारावरील कारकत्व अधिक महत्त्वाचं आहे, कारण राशी पत्रिकेनुसार मंगळ ग्रह भारतासाठी कारक आहे. भारताची चंद्ररास कर्क आहे आणि कर्क राशीसाठी मंगळ ग्रह हा राजयोग कारक मानला जातो. मग मंगळाची महादशा आपल्या भारत देशासाठी प्रगतीची असेल, यशाची असेल, यात कुठलीच शंका नाही. परंतु या प्रगतीची, यशाची आपल्याला खूप मोठी किंमत मोजावी लागू शकते, कारण आपण जेव्हा भारताच्या पत्रिकेचा सूक्ष्म अभ्यास करतो तेव्हा येणारी सात वर्ष प्रचंड मोठा संघर्ष आणि त्या संघर्षातून यश मिळवताना दिसत आहे. महत्त्वाची बाब म्हणजे हा संघर्ष लहान नाही तर मोठ्या प्रमाणावर आहे. संघर्षाचं अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे याच काळात असलेल्या गोचर ग्रहांची स्थिती होय. कुठलाही ग्रह एकट्याने कार्य करत नाही किंवा पत्रिकेतील कुठल्याही एका ग्रहाचा प्रभाव होत नाही. त्यामुळे मंगळासह अन्य ग्रहांचं गोचर देखील आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. त्यानुसार विचार केला असता गुरुदेव अतिचार गतीमध्ये आलेले आहेत आणि पुढील काही वर्ष ते याच गतीत राहणार आहे. त्यात मंगळ ग्रहाची महादशा ही सात वर्षांची असेल. शनिदेव आता मीन राशीत आलेले आहे, जी गुरुदेवांची रास आहे. त्यानंतर मेष राशीत जाऊन ते नीचीचे होतील. राहू कुंभ राशीत विराजमान आहे आणि केतू ग्रह सिंह राशीत विराजमान आहे. अशा या सर्व ग्रहस्थितीचा आपल्या देशावर मोठा प्रभाव घडून येईल. मग आता प्रश्न असा आहे की मंगळ ग्रहाची महादशा पुढील सात वर्षांसाठी एकसारखी जाईल का? तर तसं होत नाही. महादशेमध्ये अंतर्दशेनुसार स्थिती बदलत जाते, त्याचाही एक निश्चित नियम असतो. मग म्हणजे मंगळ ग्रहाच्या महादशेत पहिली अंतर्दशा ही मंगळ ग्रहाची येते. त्यानुसार मंगळात राहू, मग मंगळात गुरु, मंगळात शनी या क्रमाने पुढे जात मंगळ ग्रहाच्या महादशेत बुध ग्रहाची अंतर्दशा, मंगळ महादशेत केतूची अंतर्दशा, त्यानंतर शुक्र, रवी, चंद्र या क्रमाने सर्व अंतर्दशा येतात. सगळ्यात आधी मंगळाच्या महादशेत जी मंगळाची अंतर्दशा येते ती एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत राहील.
हा काळ संघर्षाचा मानला जाईल, कारण ज्योतिष नियमानुसार कारक ग्रहाच्या महादशेतील पहिली अंतर्दशा ही संघर्षाचीच असते. त्यानंतर मंगळामध्ये राहू ग्रहाची अंतर्दशा ही अठरा फेब्रुवारी दोन हजार सत्तावीसपर्यंत राहील. तो काळ देखील प्रचंड मोठा उलथापालथी घडवणारा, अस्थैर्याचा, युद्धजन्य परिस्थितीचा आणि अपघातजन्य परिस्थितीचा असू शकतो. कारण मंगळ आणि राहू हे दोन ग्रह भारताच्या मूळ पत्रिकेत द्विद्वादर्शक योगात बसलेले आहे. त्यात मंगळामध्ये राहू म्हणजे तो अंगारक योग मानला जातो. थोडक्यात काय तर दोन हजार सत्तावीसपर्यंतचा काळ प्रचंड कठीण राहणार आहे. या काळात अंतर्गत अस्थैर्य वाढण्याची शक्यता आहे. सीमा क्षेत्रात तणाव वाढू शकतो, युद्धजन्य परिस्थिती राहील, नैसर्गिक आपत्ती, दुर्घटना यासारखी स्थिती आहे. सोबतच राजकीय उलथापालथी होण्याची शक्यता देखील अधिक राहील. असं जरी असलं तरी या सर्व संघर्षातून आपला भारत देश पुन्हा नवीन ऊर्जा मिळवेल, आत्मनिर्भरता मिळवेल, सामर्थ्य मिळवेल आणि त्यानंतर म्हणजे फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस नंतर मंगळामध्ये गुरुग्रहाची अंतर्दशा सुरू होईल. मंगळ आणि गुरु हे भारतीय पत्रिकेत नवपंचम योगात आहे, जो अत्यंत शुभ योग मानला जातो. त्यामुळे त्या काळात भारताला यश प्राप्त होईल, सामर्थ्य प्राप्त होईल, प्रगती होईल, भारताच्या रुपयाची किंमत वाढेल. तिथपर्यंत पोहोचण्यासाठी साहजिकच आपल्या भारत देशाला एक मोठा संघर्ष करावा लागेल, आर्थिक बौद्धिक किंमत चुकवावी लागेल. परंतु या संपूर्ण नकारात्मक स्थितीला मागे टाकून आपला देश प्रगतीकडे जाईल. थोडक्यात मंगळात गुरुची अंतर्दशा लागल्यानंतर भारत एका विशिष्ट वेगाने प्रगती करणार आहे. अनेक ज्योतिष चॅनल्सवर ही येणारी सात वर्ष खूप वाईट सांगितली जात आहे. मात्र मी सर्व ज्योतिषप्रेमींना सांगू इच्छिते की मंगळामध्ये जेव्हा गुरुची अंतर्दशा सुरू होईल तेव्हा काळ बदलणार आहे, सकारात्मक काळ सुरू होणार आहे आणि तेव्हा भारता भारत प्रगती करणार आहे. परंतु याच काळातील गोचर देखील आपल्याला पाहावं लागेल. त्या गोचरमध्ये गुरु, शनी, राहू, केतू या चार ग्रहांचं गोचर अत्यंत महत्त्वपूर्ण असल्यामुळे संघर्ष अटळ आहे, संघर्षातून यश अटळ आहे आणि तसंच प्रगती देखील अटळ आहे. येणाऱ्या काळात जागतिक स्थितीचा विचार केला असता तिसरा महायुद्धाची परिस्थिती निर्माण होण्याची मोठी शक्यता आहे. महत्त्वाची बाब म्हणजे त्यात भारत देश उशिरा उशिरात उशिरा सहभाग घेईल. त्यानंतर भारत देश एक महासत्ता म्हणून पुढे येईल, हे देखील खरं आहे. परंतु त्या महासत्तेची खूप मोठी किंमत भारताला मोजावी लागणार आहे. थोडक्यात मंगळाच्या महादशेत आपला भारत देश एक महासत्ता बनेल. याचं अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे षडबल कुंडल्यांमध्ये जी दशमांश कुंडली असते त्या दशमांश कुंडलीमध्ये मंगळ हा राजराशीत विराजमान आहे.
तसंच रवीसोबत त्याचा नवपंचम योग निर्माण होत आहे, गुरुसह लाभयोग निर्माण होत आहे. त्यामुळे तेथून भारताची निश्चितच मोठी प्रगती घडून येईल. अशा प्रकारे भारतासाठी मंगळ ग्रहाची महादशा कशी राहील हा विषय समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह आपण नक्की भेटणार आहोत. ही शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.